5 जुलै रोजी महामुंबईमध्ये महामोर्चा निघणार आहे... हिंदीच्या सक्तीविरोधात दोन ठाकरे अर्थात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार आहेत... आता या मोर्चावरून राजकारण सुरू झालंय... मात्र सध्याचे आरोप प्रत्यारोप हे फक्त ट्रेलर आहेत... खरा पिक्चर 5 जुलैला दिसणार आहे... हाच मोर्चाचा पिक्चर नेमका कसा असणार आहे आणि त्याचं स्वरूप कसं असणार आहे या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी लोकशाही मराठीने राज ठाकरेंचे शिलेदार यांना प्रश्न विचारले आहेत... त्यातून मोर्चाची A to Z माहिती मिळाली आहे... पाहूयात...
मोर्चाचं स्वरूप कसं असेल?
मोर्चाच्या नियोजनाची सुरुवात ज्यावेळेला राजसाहेबांनी हा मोर्चा 5 तारखेला काढायचा ठरलो तिथूनच खरं तर ही सुरुवात होते आणि त्या संबंधाने लागणाऱ्या परवानग्या किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत, विविध पोलिसांची असेल किंवा इतर, या संबंधाने माझ्याबरोबरच माझे इतरही अनेक सहकारी आहेत की ज्या सगळ्या गोष्टी नियोजनामध्ये सतत बरोबर असतात. पहिल्यापासून ही आमची जबाबदारी राहिलेली आहे.
हिंदी सक्ती योग्य हे महायुतीचं म्हणणं योग्य आहे का?
सरकारने ती भूमिका जी घेतलेली आहे त्यामुळे ते अशा पद्धतीने ते हिंदी सक्तीविषयी ते किती योग्य हे सांगण्याचा प्रयत्न करतील ते स्वाभाविक आहे. पण खरं तर त्यांनी स्वतःच्या मनाशी तरी एकदा विचार करून बघावा की खरंच हे किती गरजेचं आहे. आता ती सरकारची भूमिका आहे म्हणून त्याचा पाठपुरावा करायचा किंवा त्याच्या पाठीशी उभं राहायचं हे ठीक आहे म्हणजे, पण त्यांना स्वतःलाही कदाचित हे पटत नसेल किंवा त्यांना पटत असेल की हे सगळं चुकीचं आहे. आणि जनमत हे नक्कीच या हिंदी सक्तीच्या विरोधात आहे हे त्यांना पुढच्या भविष्यकाळामध्ये येणाऱ्या काही दिवसांमध्ये लक्षात येईल.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंमध्ये संवाद झाला का?
नाही, मला त्याची कल्पना नाही. माझ्या माहितीत तरी असं काही घडल्याचं मला कल्पना नाही आहे.
विद्यार्थ्यांच्या हितासाठी हिंदी सक्ती, भुसेंचं म्हणणं पटतं का?
या गोष्टीला विरोध हा अतिशय स्पष्टपणे आम्ही केलेला आहे, त्यामुळे त्याच्यावरती पुन्हा भूमिका वेगळी काही असण्याचं कारणच नाही आहे. पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती असता कामा नये हे वारंवार आम्ही सगळ्यांनी राजसाहेबांनी प्रामुख्याने सांगितलेलं म्हटल्यानंतर बाकी तर त्याचा शब्दच्छल करत राहायचा, वेगवेगळ्या मार्गाने तोच मुद्दा पुढे रेटायचा प्रयत्न करायचा, हे काही योग्य होत नाही आहे. त्यामुळे आमच्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत. तिसऱ्या भाषेची आवश्यकता पहिलीपासून नाही हे आमचं मत आहे. पूर्वीही होतं आणि यापुढे ते कायम आहे.
महाविकास आघाडीनं मोर्चाला पाठिंबा दिला तर भूमिका काय?
स्पष्टपणे त्या दिवशी राजसाहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की मराठी प्रेमी आणि हिंदी भाषेच्या सक्तीला विरोध करणारे जे कोणी लोक आहेत त्या सर्वांचं त्या मोर्चामध्ये स्वागत असेल आणि ते मध्ये राजकीय पक्ष असू देत किंवा सर्वसामान्य जनता, ह्या मोर्चामध्ये कोणाचाही एक झेंडा नसेल. हा मराठी माणसाचा असा हा मोर्चा असेल, मराठी प्रेमी जनतेचा हा मोर्चा असेल. त्यामुळे त्याच्यामध्ये जे जे कोणी राजकीय पक्ष समविचारी या मुद्द्यापुरते जर येत असतील तर त्या सगळ्यांचं अर्थातच स्वागत आहे आणि त्यांनी जरूर यावं.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.